नववी वर्गात शिकते. सर गेले अ, एक वर्ष चार महिने झाले सर येऊन अ, आणि त्यांची बदली रद्द करावी अशी आमची विनंती आहे, कारण त्यांनी कोणतीही स्पर्धा असो, कोणतंही काही असो, ते सर्व काही अ, प- चांगलं करतात. त्यामुळे आम्हाला सरांची बदली हवी आणि बदली करण्याचं काही मुख्य कारण असावे लागतं. विनाकारण बदली करणे हे गैरकानूनी आहे आणि हे अ, ब- सत्याच्या हे सर्व पालक व विद्यार्थी आज सत्याच्या बाजूने आहे. जर आज सत्याचा विजय झाला नाही तर या जगामध्ये अ, सत्याचा विजय होतो हा हे म्हणणारे जे लोक आहेत, ही जी म्हण आहे ही खोटी ठरेल. तर सदा सत्याचा विजय होतो. आणि ह्याच्या मुख्य कारण म्हणजे तीन वर्ष जे असतात ती सरांची बदली र- नाही व्हायला पाहिजे, पण यांनी एक महिने एक वर्ष चार महिने त्यांना इथं ठेवलेलं आहे. आणि सरांची बदली थांब अं, जर हे जर असं केलं तर महानगरपालिकांच्या लोकांनाही कळायला पाहिजे की एक महिना एक वर्ष चार महिने ठेवायला नाही पाहिजे. कंप्लीट त्याने एक वर्ष आठ महिने वर- तरी राहायला पाहिजेत. आणि सर आल्यापासून नवनवीन उपक्रम, नवनवीन गोष्टी आम्हाला शिकण्यापासून मिळतात, त्यांचं मार्गदर्शन घेतात. आज जर त्यांनी आम्हाला न सांगता गेले तर आम्ही काय त्यांचं मार्गदर्शन घ्यावे? म्हणून आमची अशी विनंती आहे की शिंदे सर आम्हाला पाहिजेत, तात्काळ पाहिजेत. आम्ही त्यासाठी कितीही काहीही करायला आ- तत्पर आहोत. धन्यवाद.
च्या एका स्वार्थापोटी काही शिक्षक म्हणा, काही राजकारणी म्हणा, कुणाच्या अंतर्गत काय केले ते माहीत नाही आम्हाला, परंतु आमच्या लेकराचं नुकसान होऊ नये ही आमची इच्छा आहे. आणि आम्हाला सरांची बदली जी ता- तात्काळ झालेली बदली रद्द करावी व सरांना पूर्वपदावर मुख्याध्यापक या पदावरती रुजू करावे ही आमची एक मागणी आहे. आणि सर्व पालकवर्गातून हा रोष आहे की सरांना डबल या इथं यावे आणि शाळेचं कल्याणासाठी आणि विद्यार्थ्याच्या भविष्यासाठी सरांची बदली होऊ नये यासाठी आम्ही सर्वांनी हे आंदोलन केलेले आहे. आणि सर उत्कृष्ट आहेत आणि त्याचं नियोजनबद्ध पूर्ण शाळेचं नियोजन व्यवस्थित करतात, त्यामुळे आम्हाला हे सरां आम्हाला शिंदे सर हवे आहेत.